शिरोळ पंचायत समितीच्या नूतन सभापती व उपसभापती यांच्या निवडीनंतर पंचायत समितीच्या आवारामध्ये असणाऱ्या महापुरुषांचाच त्यांना विसर पडला आहे. शिरोळ पंचायत समितीच्या नूतन सभापती व उपसभापतींच्या निवडी आज झाल्या. काँग्रेस व राष्ट्रवादी आघाडीला शिवसेनेने पाठिंबा दिल्याने सभापती काँग्रेसचे मलाप्पा चौगुले तर उपसभापती शिवसेनेच्या कविता चौगुले यांची 8 विरुद्ध 6 मतांनी निवड झाली. निवडीनंतर उमेदवारांसह समर्थकांनी गुलालाची उधळण करीत जल्लोष केला. गुलालाच्या उधळीत पंचायत समितीचा परिसर न्याळून निघाला. नूतन सभापती मलाप्पा चौगुले व उपसभापती कविता चौगुले यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. फोटोशूट देत एकमेकांना अभिवादनही झाली. त्यानंतर नूतन सभापती व उपसभापती गाडीतून कार्यकर्त्यांसह नेत्याचा आशीर्वाद घेण्यासाठी कारखाना असो अथवा ऑफिसमध्ये भेट देऊन शुभेच्छा घेतल्या व आपल्या गावी जल्लोष मिरवणुकीत सहभागी झाले. मात्र या गडबडीत नूतन सभापती मलाप्पा चौगुले व उपसभापती कविता चौगुले यांनी पंचायत समितीच्या आवारात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शाहू महाराज या महापुरुषांच्या पुतळ्यास साधा हारही न घालता व अभिवादनही न करता तेथून निघून गेले. एरवी प्रचारसभेत कार्यक्रमात महापुरुषांच्या आदर्शाचे गोडवे गाणारे या नेत्यांना निवडीनंतर पद मिळाल्यावर महापुरुषांच्या पुतळ्यांचा विसर कसा पडला असा प्रश्न उपस्थित होत आहे. रमेश सुतार, SBN Marathi, Shirol.